टप्प्यावर उद्या देखील बैठक पार पडते. काय नेमकी येत्या काळातली भाजपची भूमिका असणार आहे?
नाही, भारतीय जनता पार्टी हे जय पराजय झाल्यानंतर त्याचं विश्लेषण करते आणि पुन्हा नव्या जोमानं त्या ठिकाणी कामाला लागते. आणि त्याच पद्धतीनं Maharashtra मध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीनं काम सुरू केलं आहे. बैठकांचा सिलसिला सुरू आहे आणि तशाच पद्धतीनं उद्या बैठक आहे आणि नव्या जोमानं ताकदीनं पुन्हा एकदा या ठिकाणी सगळ्या विषयाचं आत्मचिंतन करून भारतीय जनता पार्टी निर्विवादपणे त्या ठिकाणी महायुतीला Maharashtra मध्ये यश मिळवून देईल.
मनोज जरांगेंच्या काय आहे?
मनोज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण मागे घेतलंय. 13 जुलैपर्यंत सरकारला मुदत देतो, त्यानंतर जर उपोषणा म्हणजे आरक्षणाच्या संदर्भात काही निर्णय झाला नाही तर थेट निवडणुकीत उतरू अशा प्रकारचा इशारा त्यांनी दिला आहे.
मी मनोज जरांगेंचं मनापासनं आभार व्यक्त करेन, अभिनंदन करेन, कारण सरकार या सगळ्या विषयात सकारात्मक आहे हे त्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. काही लोक मनोज जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकारला निशाणा करण्याचा प्रयत्न करत आहेत. मला वाटतं माझी त्यांना नम्र विनंती असेल, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, मराठा समाजाला ज्यांनी पहिलं आरक्षण दिलं होतं ते देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, पुन्हा आज ते त्यांची भूमिका सकारात्मक आहे आणि त्याच्यामुळे सरकार कुठेतरी टाळतंय, नकारात्मक भूमिका असं नाही आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं जरांगेंनी त्या ठिकाणी संवाद सरकारशी ठेवावा आणि वारंवार चर्चेतनं एक एक गोष्टी त्या ठिकाणी आपल्या मागण्या मान्य करत मराठा समाजाला त्या ठिकाणी दिलासा द्यावा. समाजामध्ये जातीयते निर्माण होईल अशा प्रकारे काही लोकांचा प्रयत्न आहे, त्याला या ठिकाणी या विषयामुळे खतपाणी मिळू नये याची सर्वांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
संघविचारांशी संबंधित असलेल्या ऑर्गनायझर या नियतकालिकामध्ये भाजप आणि एकंदर भाजपच्या नेत्यांवरती टीका करण्यात आली आहे की भाजपचे काही नेते हे जनतेपासून, मूळ प्रश्नांपासून बाजूला गेले होते, हवेत होते आणि त्यांच्या अति आत्मविश्वासामुळेच भाजपला मोठ्या प्रमाणात पिछेहाटीला सामोरं जावं लागलं.
आणि याला जोडून प्रश्न आहे की राष्ट्रवादीला सोबत घेतल्यामुळे भाजपचं जे ब्रँडिंग आहे ते कमी झालं.
मला वाटतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे मातृतुल्य पितृतुल्य अशी आमची संघटना त्या ठिकाणी आहे आणि भारतीय जनता पार्टी हा एक त्या संघाचा संस्थात्मक भाग आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा मार्गदर्शन सल्ला सरसंघचालक किंवा RSS देत असतं त्या सकारात्मक घेऊन भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी वाटचाल करत असते आणि हे वारंवार झालंय. आपण बघाल ज्या वेळेला इंडिया शायनिंग त्या ठिकाणी होती त्याही वेळेला अशाच प्रकारचं थोडं अपयश आलं होतं आणि त्याही वेळेला विवेक साप्ताहिकातना की पाक्षिकातनं त्या ठिकाणी सल्ला दिला गेला होता, काही भूमिका मांडली होती आणि शेवटी या भूमिका पॉझिटिव्ह घेत दुरुस्त करत पुढं जायचं हा परंपरा भारतीय जनता पार्टीची आहे आणि त्याच्यामुळं काही विशेष असं याच्यात वाटत नाही. ती एक पद्धत आहे आणि संघाच्या काही चांगल्या सूचना असतील त्या भारतीय जनता पार्टी घेत या ठिकाणी वाटचाल करत असते, दुरुस्त्या करत असते. त्याचप्रमाणे या विषयाकडे त्या ठिकाणी पाहत आहे. आणि मला वाटतं ब्रँड व्हॅल्यू कमी झाली, जास्त झाली, जेव्हा महायुतीमध्ये घटक पक्ष आपण सामावून घेतो त्यावेळेला आपण गरज सरो वैद्य मरो अशा प्रकारची भूमिका घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं महायुतीमध्ये राष्ट्रवादीला घेतलं होतं, त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी युतीत लढलो, आजही ते आहेत आणि त्याच्यामुळं लगेच एका अपयशानं अशा प्रकारे त्या ठिकाणी आपल्याबरोबर घेतलेल्या सहकार्यावर टोकाचं बोलणं त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत उचित नाही.
ती पाठवण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसने घेतला. मात्र याच निर्णयावरती
पण एक टीका अशी पण होते की भाजप आणि शिवसेनेतून कोणीही तिथे उपस्थित राहिलं नाही.
नाही, मला वाटतं शेवटी हा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रिक्त होणाऱ्या जागेवर कोण उमेदवार असावा हा महायुतीचा निर्णय नसतो, तर त्या पक्षाचा निर्णय असतो. आणि त्या पक्षातही केवळ तो अजितदादा पवारांचा निर्णय आपली पत्नी म्हणून नाही आहे, तर त्या पवारांचं जे राष्ट्रवादीचं संसदीय मंडळ आहे, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील, अशा त्यांच्या सर्व टीमनं सामुदायिकपणे पक्षाचा तो निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळं मला वाटतं घराणेशाही म्हणून ती अजित पवारांनी केलेली गोष्ट नाही आहे. आणि जो काय निर्णय आहे तो त्यांचा पक्षाचा विषय आहे, पक्षानं घेतलेला निर्णय आहे, आम्ही त्यावर भाष्य करणं योग्य ठरत नाही.
राज ठाकरेंनी असं म्हटलंय की उद्धव ठाकरेंवर मराठी माणसाचा राग आहे आणि त्यांना जी काही मतं मिळाली ती केवळ मोदी विरोधापायीच मिळालेली आहेत.
100% मराठी माणसांचा राग त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंवर आहे. तो या विधानसभेमध्ये मतांमध्ये लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये परावर्तित झालेलाही आपल्याला दिसेल.
MUMBAIमध्ये त्या ठिकाणी महायुतीला 2 लाख जास्तीची मतं या ठिकाणी महाविकास आघाडीपेक्षा मिळालेत. लालबाग, परळ, वरळी जे शिवसेनेचे बालेकिल्ले होते त्या ठिकाणी महायुतीनं भाजपनं मोठ्या प्रमाणावर मतदान घेतलेलं आहे. वरळीसारख्या ठिकाणी आदित्य ठाकरे जिथे आमदार आहेत त्याही ठिकाणी सायजेबल लीड ते घेऊ शकले नाहीत. मोठ्या प्रमाणावर महायुतीला मतदान झालंय. शिवडीलाही लालबागला मतदान घेऊ शकले नाहीत. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, परंतु आपण अगदी पालघरपासून ते सिंधुदुर्गपर्यंत बघाल की कोकणने सातत्यानं शिवसेनेवर प्रेम करत त्यांच्या मागे उभी राहिली होती. परंतु कोकणची जनता, मराठी जनता आज पूर्णपणे संपूर्ण कोकणात त्या ठिकाणी महायुतीच्या मागे उभी आहे. यावरनं राज ठाकरेंच्या बोलण्यात तथ्य आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं.
डन.